हॅलो मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, हे मी ऑनलाईनवरतून घेतलेलं आहे, मीशोवरून. आणि इतकं छान मंदिर मला मिळालेलं आहे, तुम्हाला विश्वास पण नाही होणार. तुम्हाला जे दिसते ना, याआधी पण मी छोटं मंदिर ऑर्डर केलं होतं, खूप छान आहे आणि मला आवडलं पण, म्हणून मी ऑर्डर केलं. आणि हे बघा, हे नळाची टोटी पण मी बाहेरून आणलेली आहे, ऑर्डर नाही केलेली आहे. आणि कारण इथून पाणी ना गळतच राहत होतं सारखं सारखं. आणि हे पण मी ऑनलाईनवरूनच ऑर्डर केलेलं आहे. आणि याच्यासोबत मला 2 ग्लास पण मिळालेले आहेत, पण प्लास्टिक आहे ना, तर प्लास्टिकमुळं थोडं मला डाऊट येत आहे. कारण माझा चहा झालेला आहे, तर बघू शकता तुम्ही. आता मी चहा आणि बिस्किट खाणार आहेत. आणि इकडं मी साईडला तुरीची डाळ पण ठेवलेली आहे. आता बाहेरचं तुम्हाला दाखवते. थोडं आभाळ आहे ना, त्यामुळे थोडं वातावरण पावसाचं झालेलं आहे. आणि इकडं मुलं क्रिकेट पण खेळत राहतात सारखे सारखे, तर म्हणून आवाज येतो आहे. चला आता चहा आणि बिस्किट खाऊया. इकडं माझ्या मुलाला पण दिली मी चहा बिस्किट आणि तो पण खात आहे, TV पण बघत आहे. आणि 5 झाले, 5 वाजलेत. तर असंच आहे, रोजचा पाऊस येतो आहे, त्यामुळे थोडं वातावरण पण कधी ऊन येते तर कधी पाऊस येते अचानक. आणि हे तुम्हाला फ्लॉवर कसे वाटते?
चला.
तर तुम्ही बघू शकता, आता TV बघत आहे आणि रात्रीची वेळ झालेली आहे, 7 6:45 झालेले आहे. तर आता इकडं स्वयंपाकाचं बघते काहीतरी. स्वयंपाकाला इकडं देवपूजा पण झालेली आहे माझी. देवपूजा मी आधीच करते, 7च्या आधीच करते. आणि इकडं मी मटकीला फोडणी पण दिलेली आहे. माझी मटकी पण झालेली आहे. मगाशी डाळ तर तुम्हाला दाखवलीच आहे, डाळ पण बनवली मी. आणि आता मटकीला झाकून ठेवते, 2 मिनटं फक्त त्याला शिजू देते वाफेवरती. आणि त्यानंतर मी डाळीला पण फोडणी दिलेली आहे. डाळ पण माझी झालेली आहे. ऑलमोस्ट माझा स्वयंपाकच झालेला आहे. फक्त चपात्या मी वेळेवरती गरम गरम नाही का करते, मग माझा स्वयंपाक आटोपला आहे. आणि मगाची खिचडी आहे ती फ्राय करून.